औद्योगिक क्षेत्रातील कायदा सुव्यवस्थेसाठी पोलीस प्रशासन सज्ज झाले. याबाबत कोल्हापुरात आज वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. यावेळी औद्योगिक क्षेत्रातील विविध पदाधिकाऱ्यांनी आपल्या समस्या, विशेषतः अतिक्रमण आणि सुरक्षा संबंधित अडचणी मांडल्या. कोल्हापूर जिल्ह्यातील औद्योगिक क्षेत्रांमध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखणं तसंच औद्योगिक शांतता प्रस्थापित करण्यासाठी आज पोलीस अधीक्षक कार्यालयातील कॉन्फरन्स हॉलमध्ये महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरजकुमार होते. यावेळी औद्योगिक क्षेत्रातील विविध पदाधिकाऱ्यांनी आपल्या समस्या, विशेषतः अतिक्रमण आणि सुरक्षा संबंधित अडचणी मांडल्या. डॉक्टर धीरजकुमार यांनी सर्व समस्या गांभीर्यानं ऐकून घेत त्या तातडीनं सोडवण्यासाठी संबंधित उपविभागीय पोलीस अधिकारी आणि पोलीस ठाण्यांच्या प्रभारी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. या बैठकीला पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे, कार्यकारी अभियंता इराप्पा नाईक, प्रादेशिक अधिकारी उमेश देशमुख, उद्योग अधिकारी विकास कुलकर्णी, शिरोली एम I D C असोसिएशनचे अध्यक्ष राजू पाटील, मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशनचे अध्यक्ष संजय जोशी यांच्यासह विविध औद्योगिक क्षेत्रातील पदाधिकारी उपस्थित होते. याशिवाय व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे करवीर, इचलकरंजी, जयसिंगपूर आणि गडहिंग्लज विभागातील उपविभागीय पोलीस अधिकारीही सहभागी झाले होते.